नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये दर पौर्णिमेला घरच्या घरी केले जाणारे सत्यनारायण पूजनाची मांडणी कशी करायची ही माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आज आपण दर पौर्णिमेला घरच्या घरी केले जाणारे श्री सत्यनारायण पूजनाची मांडणी कशी करावी, कमी वेळेमध्ये कमी खर्चामध्ये पण अगदी शास्त्रोक्त पद्धतीने आपल्याला करता येईल. तर आता आपण पूजेची मांडणी बघू. जिथे आपण श्री सत्यनारायणाची पूजा करणार आहोत तिथे पूजा आपल्याला अशा प्रकारे मांडायची आहे की आपण पूजेला बसल्यानंतर आपलं तोंड पूर्वेला झालं पाहिजे. आता फ्लॅट सिस्टीममध्ये सर्वांनाच पूर्वेला तोंड करून बसणं शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही पश्चिमेला तोंड करून बसलं पूजेला तरी पण चालेल. आणि आपल्याला जिथं पूजेची मांडणी करायची आहे तिथं ती जागा झाडून पुसून स्वच्छ करायची आहे. थोडंसं गोमूत्र शिंपडून घ्या किंवा कुठल्याही तीर्थाच्या पाण्याने तिथं स्वच्छ पुसून घ्या किंवा तुम्हाला गंगाजल मिळालं तरी चालेल. ती जागा झाडून पुसून स्वच्छ झाल्यानंतर त्या जागेवर रांगोळीचं स्वास्तिक काढून त्यावर पाट किंवा चौरंग ठेवायचा. त्या पाटावर किंवा चौरंगावर पांढऱ्या रंगाचं कापड अंथरून त्यावर सत्यनारायणाचा फोटो ठेवायचा. त्यानंतर चौरंगावर मधोमध तांदळाची किंवा गव्हाची रास ठेवायची. अष्टदल कमल काढायचं. त्यावर तांब्याचा गडवा पाणी भरून ठेवायचा. पाणी भरून ठेवल्यानंतर त्या गडव्यामध्ये एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं, दुर्वा टाकायच्या आणि त्यानंतर विड्याची 5 पानं किंवा आंब्याचा डगळा ठेवायचा आणि चौरंगाच्या चारही बाजूंनी आंब्याची डहाळी लावून घ्या. आता ही आंब्याची डहाळी मी काचेच्या ग्लासमध्ये ठेवत असते. तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं तुम्ही ठेवा. तुम्ही फोटोमध्ये बघू शकता कशा प्रकारे मी ठेवलेलं आहे. आता आपण तांदळाच्या किंवा गव्हाच्या राशीवर जो गडवा ठेवलेला आहे त्या गडव्यावरती एक तांब्याचा ताम्हण घेऊन त्यामध्ये पूर्ण तांदूळ भरून घ्यायचे आणि त्यात आपल्या देवघरात जी बाळकृष्णांची मूर्ती आहे ती मूर्ती ठेवायची. आता कलशासमोर जी काही मोकळी जागा आहे तिथं दक्षिण उत्तर अशा तांदळाच्या किंवा गव्हाच्या छोट्या छोट्या राशी मांडायच्या. राशी मांडल्यानंतर त्याच्यावर एक एक सुपारी ठेवायची. अशा प्रकारे ही झाली आपल्या पूजेची मांडणी. आता आपण पूजनासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघू.
एक तांब्याचे मोठे तामण, जे आपण पूजा करताना आचमन करतो, संकल्प करतो, तर ते पाणी सोडण्यासाठी हे तामण आपल्याला लागणार आहे. एक तांब्याचा गडवा पाणी भरून, पळी पेला तो पण पाणी भरून, देव पुसण्यासाठी एक स्वच्छ नॅपकिन आणि आपले हात पुसण्यासाठी एक वेगळा नॅपकिन. देव पुसण्यासाठी आणि आपले हात पुसण्यासाठीच एकच नॅपकिन किंवा रुमाल वापरू नका, दोन्हीही वेगवेगळे असू द्या. सत्यनारायणाची पोथी. त्यानंतर एका ताटामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, अष्टगंध, तुळशीपत्र, धूप, दीप आणि सत्यनारायण देवाच्या फोटोला एक छोटासा फुलांचा हार. तुमच्याकडे जी उपलब्ध फुलं असतील ती थोडीशी फुलं आणि न विसरता काडीची पेटी. त्यानंतर सत्यनारायण देवासाठी प्रसाद म्हणजेच शिरा, तो एक वाटीच लागतो. म्हणजे प्रसाद एक वाटीच असू द्या, कारण आपण जो काही सत्यनारायण करतो तो घरच्या घरी करायचा असतो. ही पूजा लक्ष्मी प्राप्तीसाठी असते, म्हणून हा प्रसाद घरच्यांनाच द्यायचा असतो, बाहेरच्यांना आपण देत नसतो. आणि आपली ही संपूर्ण सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर आपल्याला महानैवेद्य लागेल. या महानैवेद्यामध्ये तुम्ही डाळ भात, भाजी पोळी, एखादा गोड पदार्थ असं पण बनवू शकता किंवा पुरणपोळी पण बनवू शकता किंवा तुम्हाला यथाशक्ती जो काही नैवेद्य दाखवायचा आहे तो तुम्ही बनवा आणि देवाला नैवेद्य दाखवा. ही सत्यनारायणाची पूजा आपल्याला संध्याकाळीच म्हणजे प्रदोषकाळी करायची असते. यावर्षी नवीन वर्षातील पहिली पौर्णिमा 12 एप्रिल 2025 वार शनिवार या दिवशी आलेली आहे आणि याच दिवशी आपल्याला घरच्या घरी सत्यनारायण पूजन करायचे आहे. हे श्री सत्यनारायण पूजन लक्ष्मीकारक, समृद्धीकारक, ऋणमुक्तीकारक आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला सत्यनारायण पूजेची मांडणी कशी करायची ते सर्व सांगितलं आहे. सत्यनारायणाची संपूर्ण पूजा कशी करायची ही माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तुम्ही कोण कोण ही सत्यनारायणाची पूजा करता हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.